हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळे, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा. परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये पाऊस काय आणखीन अद्याप उघडला नाही. शेतकऱ्याची काम आहे. सर्व शेतकऱ्याला विनंती, जशी वेळ भेटेल तसं तुम्ही काय करा, तुम्ही तुमच्या फवारण्या करून घ्या. कारण की राज्यामध्ये एकदम असं कडक ऊन पडणार नाही. फक्त 6 आणि 7 तारखेला थोडं ऊन पडेल, म्हणजे 2 दिवस, पण ते लगेच त्याच्यानंतर 8-9 तारखेला लगेच परत पाऊस येईल 9 ऑगस्टला. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती झाली तर सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये बरेच जण म्हणतात ऑगस्टमध्ये खंड पडणार आहे. तुम्हाला एक सांगतो, खंडमध्ये किती दिवसाचा पडणार आहे, तर तुम्हाला एक सांगतो, खंड हे कसं असतं, 21 दिवसाचा असतो, कधी 42 दिवसाचा असतो, कधी 35 दिवसाचा खंड पडतो, त्याला खंड म्हणतात. 1-2 दिवस पाऊस बंद होणे त्याला खंड म्हणत नाही. तर तुम्हाला एक सांगतो की राज्यामध्ये ऑगस्टमध्ये देखील राज्याची गोष्ट सांगितली तर राज्यामध्ये इकडल्या तिकडल्या भागात पाऊस चालूच राहणार आहे. आता काय झालं की आता सांगली साताराचा टप्पा खूप मुसळधार कोल्हापूरकडे पाऊस पडला, आता तिकडला भाग सोडणार आहे ना, आता उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, पश्चिम विदर्भ इकडला भाग धरणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणखीन सर्व सांगायचं झालं तर ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो, राज्यामध्ये म्हणजे राज्यासहित देशामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. आणि आणखीन एक खास करून जे कांद्यावाले शेतकरी आहेत त्यांच्यासाठी एक तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो की राज्यामध्ये ज्या ज्यावेळेस समजा ह्या आपलं ऑगस्टमध्ये मध्य प्रदेशचे कांदे काढायला येतात आणि मध्य प्रदेशमध्ये जर ऑगस्टमध्ये चांगला पाऊस पडला तर तिथल्या शेतकऱ्याचं कांद्याचं नुकसान होतं आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचा कांद्याचा भाव वाढतो. म्हणून हे एक सर्व शेतकऱ्यांनी कांदेवाल्यांनी लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर परत एक आणखीन एक सांगतो, 20 ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यामध्ये आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक, तेलंगणा त्या भागातला कांदा काढायला होतो. जर सप्टेंबर महिन्यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जर तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटकमध्ये पाऊस पडला तर तिकडल्या कांद्याचं नुकसान होतं आणि महाराष्ट्राच्या कांद्यावाल्याला फायदा होतो.